अध्यक्ष महोदय, या जिंदाल कंपनीमध्ये वारंवार ह्या घटना घडत आहेत. अनेक प्रकारचे छोटे मोठे अपघात हे सतत सुरू असतात. ही आग लागण्याची, स्फोट होण्याची जी घटना होती ती मोठी असल्यामुळे याचा उहापोह झाला, परंतु अशा अनेक घटना आहेत की त्याच्यामध्ये कामगारांचा मृत्यू होतो आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा असेल की ज्या कामगारांचा मृत्यू झालेला आहे, खरं तर खरी संख्यासुद्धा जिंदाल कंपनीच्या मृत कामगारांची या ठिकाणी आलेली नाही आहे, तर किती किती कर्मचारी मृत झालेले आहे, पुढे त्यांच्या कुटुंबांना मदत करण्यासाठी कंपनीने काय पावलं उचललेली आहेत आणि वारंवार जर अशा कंपनीमध्ये ह्या घटना होत असतील तर त्याचा परवाना रद्द करण्यासाठी शासन निर्णय घेणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य ताईंनी विचारलेल्या प्रश्नामध्ये पहिला जो अपघात झाला त्यामध्ये तीन कामगारांचा मृत्यू झाला होता आणि बावीस कामगार जखमी झाले होते. यामध्ये जे मृतक आहेत त्यांच्या वारसांना सानु सानुग्रह अनुदान मिळालेलं आहे, ज्यामध्ये कुमारी अंजली यादव यांना पंधरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये देण्यात आले. महिंद्रा महिमा कुमारी प्रल्हाद सिंग यांच्या वारसांना ई एस I C मार्फत पेन्शन सुरू करण्यात आलेलं आहे. त्यांना आपल्या सरकारद्वारे पाच लाख रुपयाचं मुख्यमंत्री सहायता निधीतून निधी देण्यात आलेला आहे आणि त्यांच्या वारसांना नोकरीसुद्धा देऊ केली आहे. पण एका वारसांनी नोकरी जॉईन केली आणि काही दिवसांनी सोडली आणि दुसऱ्यांच्या वारसांनी नोकरीच अमान्य केली, ते नोकरीसाठी आले नाही. आणि आपण जर पाहिलं तर यामध्ये दोन अपघात झाले. दुसऱ्या अपघातामध्ये जो दोन कामगार फक्त किरकोळ जखमी झाले होते, त्यांना पूर्ण उपचार करून घरी सोडण्यात आलं. आणि आपण जो म्हणताय की त्यांना आपण परवाना रद्द करायचा, खरं पाहिलं तर हा जो कारखाना आहे हा एशिया खंडातील सर्वात मोठा कारखाना आपल्या राज्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये हजारो कामगार सध्या काम करतात. हा कामगार तिथे अपघात झाल्यामुळे जर आपण बंद केलं तर एवढ्या लोकांवर उपासमारीची वेळ येणार, पण आपण त्यांच्यावर खटले दाखल केलेले आहेत. आपण हा जो दुसरा अपघात झाल्यानंतर त्यांना क्लोजरची ऑर्डर केली होती की जोपर्यंत आपण जे एक त्यांचा नवीन प्लांट उभा राहतो आहे आणि जो दुसरं युनिट आहे या दुसऱ्या युनिटपासनं अपघात झालेली जागा यांना तुम्ही जोपर्यंत पूर्ण डिस्कनेक्ट करत नाही तोपर्यंत आपण तिथे काम सुरू करू देणार नाही असे आदेश आपण दिले होते. आता पूर्णतः त्यांनी तो अपघात झालेला एरिया डिस्कनेक्ट केलेला आहे, त्यांचं पाईपलाईनचे कनेक्शन डिस्कनेक्ट केले आहेत, ज्यामधनं बरेचसे फ्लुइड्स आणि गॅस पास होतात, सोबत इलेक्ट्रिसिटीचे कनेक्शन आपण सेपरेट करून घेतले आहेत आणि सर्व उपाययोजना केल्यानंतर आता तो कारखाना कामगारांच्या मागणीमुळे आपण सुरू केला आहे आणि पूर्ण उपाययोजना आपण तिथे केलेल्या आहेत.
अमित देशमुख.